कुडाळचं ग्रामदैवत श्रीदेव विघ्नहर्ता गणपती घराणे त्यांच्या स्मरणार्थ लोकराजा महोत्सव जे तिसरं वर्ष या ठिकाणी जे संपन्न होत आहे, या करा कार्यक्रमाला उपस्थित असलेले कुडाळ नगरपालिकेच्या नगराध्यक्षा सौ प्राजक्ता शिरवलकर मॅडम, माझे मित्र आणि कुडाळ तालुक्याचे शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि माजी नगराध्यक्ष विनायक राणे, कुडाळ तालुक्याचे पी एस I Rajendra Bhat Saheb, Walawalkar Saheb, Desai साहेब, आमच्या नगरसेविका सनानी कांबळी, माझे मित्र मालवणचे शिवसेनेचे शहर प्रमुख माजी नगरसेवक आदरणीय दीपक पाटकर. दशावतारामध्ये कित्येक कलाकार घडवले आणि ज्यांचं नाव दशावतारातले द्रोणाचार्य म्हणा, भीष्माचार्य असं त्यांना ते जातात, ते आमचे मार्गदर्शक आदरणीय ईशान काका तेंडुलकर, व्यासपीठावर आमचे करलकर उपप्रमुख प्रेमानंद देसाई, व्यासपीठावर सर्वच उपस्थित मान्यवर मंडळी, दशावतार कुडाळ तालुक्याचे अध्यक्ष माझे मित्र चारुदत्त तेंडुलकर, लोकराजा सुधीर कलिंगण यांचे सुपुत्र सिद्धेश कलिंगण ज्यांचा सत्कार झाला ते दशावतारातील ज्येष्ठ कलाकार आदरणीय आमचे मार्गदर्शक धुरी सन्मान्य आकेरकर, सन्मान्य सामंत, अशोक नेरकर आणि कैलासवासी माधव लोट यांच्या पत्नी, उपस्थित सर्वच दशावतारावरती प्रेम करणारे बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आज सुधीर कलिंगण यांना तीन वर्ष पूर्ण होतात आणि हे तिसरं वर्ष संपन्न होत असताना त्याच्या सर्व सहकार्याने वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करून शाळेतील विद्यार्थी असतील, ज्येष्ठ दशावतार कलाकार असतील, या सर्वच मान्यवरांचा यथोचित सत्कार करून त्यांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आज दशावताराला वालावलकर साहेब म्हणाल की राज आश्रय या दशावताराला कोकणातल्या मिळाला पाहिजे आणि याच्याच माध्यमातून या ठिकाणचे कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणे सातत्याने प्रयत्न करतायत. दशावतार कलाकारांचे अध्यक्ष सन्माननीय कोचरेकर असतील, आमचे सचिव या ठिकाणी उपस्थित नाही दत्तप्रसाद शेनई, हे पण अहोरात्र ही कला पुढे नेण्यासाठी, यांना राजश्री मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतायत आणि आपण सर्वच जण त्या सिंधुदुर्गातील सर्वच कलाकार आज एक संघ आपल्याला पाहायला मिळत आहेत.
मी आपल्याला सांगतो की निलेशजी आपल्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सत्ता आहे. इथले खासदार सन्माननीय राणे साहेब आहेत, इथले पालकमंत्री ज्यांचा आज वाढदिवस आहे ते नितेशजी राणे आहेत आणि सांस्कृतिक मंत्री सन्माननीय आशिषजी शेलारजी आहेत. या सर्वांच्याच माध्यमातून निलेशजी आपल्याला जो राजाश्रय जो आपल्याला मिळवून देण्यासाठी जे प्रयत्न करतायत ते सर्वांची साथ आणि सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री एक सन्माननीय फडणवीस साहेब असतील, आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार मंत्री, या सर्वांची साथ या आपल्या कलेसाठी राजाश्रय मिळवण्यासाठी आपल्याला लाभणार आहे आणि त्याची ती सर्व साथ लाभण्यासाठी निलेशजी त्याचं प्रतिनिधित्व आपल्याला घेऊन करतायत एक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून. कारण कोणाला इथे म्हणायला नको की कोण निलेशजीच करतायत. निलेशजी जरी करत असतील तर सर्वच मंडळी जी साथ त्यांना लाभणार आहे, त्यांच्यापर्यंत आपला प्रस्ताव ते पोहोचवण्याचं काम करताय आणि आपण त्यांच्या बरोबर आहात. एक लोकप्रतिनिधी म्हणून ते आपली जबाबदारी निभावतायत आणि आम्ही सर्वच मंडळी या दशावतारावरती प्रेम करणारी ही कोकणची आमची कला आहे, या कलेवर प्रेम करणारे आम्ही सर्व मंडळी आहोत. त्यामुळे अनायासाने ह्या दोन हजार चोवीस मध्ये परिवर्तन होऊन या सिंधुदुर्गाची जबाबदारी संपूर्ण राणे या कुटुंबियावरती येऊन पडलेली आहे. आणि राणे कुटुंबियात सत्ता कोणची जरी महायुतीची असली, भाजप शिवसेना जरी त्यामध्ये समाविष्ट असलं तरी सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी नव्वद सालापासून काम करतोय. भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षामध्ये माझं तितकंच माझ्या शब्दाला किंमत आहे, कारण राणे साहेबांच्या कुटुंबातच माझी राजकारणाची पाराखडी सुरुवात झालेली ते आतापर्यंत. त्यामुळे निलेशजी असतील, नितेशजी असतील, सन्मान राणे साहेब असतील, एका माध्यमातून आपल्याला जे आपल्या आपण जे काही अपेक्षा करताय ती खरोखरच रास्त आहे आणि ही मिळवण्यासाठी आम्ही सर्वच जण निलेशजी जण आपल्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि मिळवून देण्यासाठी आम्ही शंभर टक्के कटिबद्ध आहोत आणि आम्ही मिळवून देणारच आहोत. आज आपण सत्कार केला, खरोखर बरं वाटलं की सुरेश धुरी मी लहानपणापासून गेली जवळजवळ पस्तीस वर्षापेक्षा जास्त सुरेश धुरी यांच्या संपर्कात मी कला पाहतोय. आकेरकर असतील फारसेकार कंपनीमधून, आज महादेव लोट कैलासवासी यांची सुद्धा भूमिका मी जवळजवळ पंचवीस ते तीस नाटकं मी त्यांची स्वतःची बघितलेली आहे. महादेव लोट यांची, महादेव लोट यांचं डोक्यावर कुंकू कोणी लावत नाही.
ठळक कुंकू लावलेली जर स्त्री कोण असेल तर ती महादेव लोट मी बघितलेली आहे. ही सर्वच म्हणजे आज कितीतरी जुनी मगाशी म्हणाले पारंपरिक आणि जुनं दशावतार, जे खरं दशावतार ते राहिलं पाहिजे. आता अशोक नेरकर असतील, मी अशोक नेरकरांकडे मी भजन करायचो आणि मी मृदंग चालवायला मी नेरूरला मोटरसायकलने अशोक नेरकरांच्या घरी गेलो होतो मृदंगाचं म्हणजे शाई आणि पुडा भरायला. ही सगळे कलाकार जे आहेत ते मी अगदी लहानपणापासून जवळून माझी जवळून ओळख होती या सर्वांशी. सावराम आमचे पाक्षघरामध्ये सगळे नेरकर असतील, रंगा खानोलकर असतील, बाबी कलिंगण असतील, बाबी नालंग असतील, माधव लोट असेल, आपा दळवी असतील, मनोहर कवठणकर असतील, नेरकर असतील, मी सगळ्या कलाकारांची नावं सांगू शकतो. मॅक्झिमम जुन्या म्हणजे जवळजवळ गेल्या चाळीस वर्षापूर्वीच्या सर्व कलाकारांची मी अगदी नाटकं बघितलेली आहेत आणि अगदी शंभर टक्के त्यांची भूमिका आजही माझ्या नजरेसमोर आहे. सुधीर कलिंगणबद्दल आज धुरी म्हणाले, ते वयाने लहान होते, पण सुधीर कलिंगणचा मी पहिला जो खेळ बघितला तो बाबी कलिंगण वालावलकर कंपनीमध्ये राजा हरिश्चंद्र तारामती, आणि त्यामध्ये रोहिदासाची भूमिका सुधीर कलिंगण यांनी केली होती आणि हरिश्चंद्र राजाची भूमिका बाबी नालंग आणि तारामती आपा दळवी, आणि त्या ठिकाणी सुधीरचे वडील पण होते. ही मी माझ्या कातवडी लिंगेश्वर शिवरात्रीच्या दिवशी ही भूमिका मी त्यावेळी बघितली होती. ती भूमिका आजही सुधीरची माझ्या डोळ्यासमोर आहे. असा नट सम्राट आता होणं नाही, पण त्याच्यात पावलावर पाऊल ठेवून सिद्धेश कलिंगण असेल, आभा कलिंगण असेल, म्हणजे कलिंगण कुटुंबातले सर्व जे युवक सन्माननीय स्वर्गीय बाबी कलिंगण असतील, आज सुधीर कलिंगण असतील, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज या कलेची सेवा करतायत. आणि आम्हा सर्वांना अभिमान आहे की हे सुद्धा हे सुद्धा युवक आज नावारूपाला येत आहेत आणि हे नावारूपाला येण्यासाठी आपल्या सिंधुदुर्गातल्या सर्वच दशावतार प्रेम करणारी जी मंडळी आहे ही मंडळी या सर्व कुटुंबात या दशावतारांवरती प्रेम करते आहे. मला या ठिकाणी आपल्याला सांगावं असं वाटतं की आता आपण कलाकार संघटित होत आहे. कलाकार संघटित होत असताना तुमच्यावरती काही टीका होतील, सोशल मीडियावरती कोण काहीतरी बोलतील, आपला एकच उद्देश आहे, आपण कोणालाही उत्तर द्यायचं नाही. जिथे लक्ष्मी आहे तिथे उदिसा असणारच, पण आपल्याला पुढे जायचं आहे. आपल्याला पुढे जात असताना दुसऱ्याला उत्तर देण्यापेक्षा आपल्याला सरळ मार्गाने आपलं कर्तव्य बजावायचं आहे. त्यामुळे कोणाबरोबर सुद्धा वादविवाद न करता आपला उद्दिष्ट साध्य करायचं आहे. आणि हा सुद्धा उद्दिष्ट साध्य करत असताना या राज्यामध्ये तिघांचं सरकार आहे.
भाजप आहे, राष्ट्रवादी अजितदादा आहे आणि आम्ही शिवसेना आहे. या तिघांचाही निलेशजींच्या माध्यमातून जे निलेशजी काम करतायत या तिघांची साथ आपल्याला राज आश्रय देण्यासाठी लागणार आहे. त्यामुळे तिघांनाही आपल्याला पान ठेवावंच लागणार, कारण तिघांनी पान ठेवल्याशिवाय आपल्याला जे आपल्याला साध्य करायचं आहे ते होणार नाही. फक्त निलेशजी एक लोकप्रतिनिधी आहेत, या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि कुडाळ आणि मालवण या मतदारसंघामध्ये दशावतारांची जास्त संख्या आहे. दशावतार कलाकार जास्त संख्येने कुडाळमध्ये आहेत असं मला वाटतं. मानगाव खोऱ्यापासून जर बघितलं तर नंतर वेंगुर्ला असेल, पण कुडाळ या तालुक्यामध्ये जास्त दशावतारांची संख्या या कुडाळ तालुक्यामध्ये आहे. आणि या जास्त संख्या असलेल्या तालुक्याचं नेतृत्व सन्मान्य आमदार निलेशजी करतायत. त्यामुळे निलेशजीने एकदा जरी भूमिका हातामध्ये घेतली तर माझा स्वतःचा अनुभव आहे, ती भूमिकेला तडास नेल्याशिवाय ते थांबणार नाही असं त्यांचं काम आहे. तुम्हाला परत परत त्यांच्या मागे फिरावं सुद्धा लागणार नाही. स्वतः पाठपुरावा करून ते स्वतः जबाबदारीने जी आपण जबाबदारी घेतली आहे त्या जबाबदारीला न्याय देण्याचं काम सन्मान्य निलेशजी करतील असा माझा मला स्वतःला विश्वास आहे. आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेल्या कलाकारांचा जो सत्कार झाला, मी सुरेश धुरींबद्दल बोलत नाही, पण सुरेश धुरीला जर आता ते वय झालं त्यांचं असेल, पण सुरेश धुरी साहेब तुम्ही आता नवीन आलात, यांच्याकडे बघितल्यानंतर त्याचा कलर बघितल्यानंतर तुम्ही म्हणाल ही स्त्री पात्र काय असेल, पण त्या तरुणपणामध्ये त्यांनी स्त्री पात्राची भूमिका केल्यानंतर माधुरी दीक्षित सुद्धा फेल जाईल अशा प्रकारचा त्यांचा व्यक्तिमत्व आणि चेहरा. त्यांनी पूर्वीची नाटकं बघा, युट्यूब वरती बघा, ही सगळीच मंडळी तोंडाला यांनी कलर फासला. आता या ठिकाणी सर्व दशावतार बघा, आणि त्यांनी रंगदेवतेला नमस्कारून चेहऱ्याला कलर फासला. काय कुठल्याही दशावताराला आम्ही हा तोच होता काय सांगायची हिंमत होणार नाही, अशा प्रकारचं खुलून व्यक्तिमत्व या सर्व दशावतारांचं दिसतं. आणि ही एक अशी कला आहे, ही एक अशी कला आहे, कुठलंही पौराणिक नाटक त्यांच्या समोर ठेवा, पूर्ण टीम मध्ये कुठल्याही कलाला कुठलीही भूमिका करायला सांगा, तुम्ही सांगा इथे उभे राहा आणि एकाग्र पौराणिक नाटक लावा आणि त्या ठिकाणी विष्णू कृष्ण असेल, धर्म असेल, अर्जुन असेल, दुर्योधन असेल, दुःशासन असेल, शकुनी असेल, द्रोणाचार्य असतील, भीष्म असतील, असे जर दहा पंधरा लोक हे सगळे बसले, तुम्ही फक्त सांगाल तुम्ही भीष्म करायचं, तू द्रोण करायचं, तू अर्जुन करायचं, तू शकुनी करायचं, कलाकार ती भूमिका त्याच त्यांनी ती वटवतात. ही कला दशावतार आहे. असं तुम्हाला सांगणार नाही ती माझी भूमिका मला जमणार नाही, मी ती कधी केली नाही. तुम्ही जी सांगाल चेहऱ्यावर बघून तो कलाकार ती भूमिका वठवतो आणि त्याच ताकदीने ती भूमिका निभावतो.
हीच खरी दशावतार कला आहे आणि या कलेला खरोखर परमेश्वराचा आशीर्वाद आहे. या सिंधुदुर्गामध्ये कित्येक पुरातन आपली मंदिरे आहेत. या मंदिरामध्ये आपण कुठलीही अपेक्षा न करता सातत्याने वर्षानुवर्ष आपण सेवा करताय आणि त्या देवदेवतेचा आशीर्वाद असल्यामुळे ही कला हळूहळू नाही आता कितीतरी पुढे गेलेली आणि आताच्या नवीन सर्वच कलाकारांनी त्याची उंची एवढी वरती नेऊन ठेवलेली आहे की त्यावेळी हातावर मोजणारे स्त्री पात्र मिळायचे, हातावर मोजणारे नारद मिळायचे, परंतु हातावर मोजणारे राजपार्ट मिळायचे. पण आता बघितल्यानंतर शेकडो राजपार्ट, शेकडो स्त्री प्रतिस्त्री, कारण नवीन चांगले उच्च शिक्षित सुद्धा तरुण या कलेकडे वळतायत, कलेबद्दल प्रेम करतायत आणि एकापेक्षा एक कलाकार या सिंधुदुर्गामध्ये दशावतारमध्ये निर्माण होत आहेत. ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. आपण सर्वच जण, मी माझा स्वतःचा पक्ष, आमचे आमदार, आम्ही आपल्या पाठीशी सदैव शंभर टक्के खंबीरपणे आम्ही उभे आहोत असा मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो. आणि या ठिकाणी जाताना पुन्हा एकदा सांगतो, मी कालही सांगितलं होतं की दशावतारांचा एक मेळावा झाला पाहिजे. आपली ताकद जोपर्यंत आम्ही एक संघ करत नाही तोपर्यंत आपण दशावतारी कलाकार आपण या जिल्ह्यामध्ये कार्यरत किती आहोत हे शासनाला सुद्धा कळत नाही. कुठलीही गोष्ट आपण एकत्र येऊन आपला एकत्र आवाज जोपर्यंत आपण काढत नाही तोपर्यंत आपल्याला फुकट येऊन कोणीही देणार नाही. त्यासाठी आम्ही सुद्धा सर्वजण आम्ही आपल्या पाठीशी आहोत. आपण एक संघ कलाकारांनी यावं, कारण कलाकारांना आज दशावतारामध्ये सिंधुरत्नामधून जवळजवळ पंधरा गाड्या, सन्माननीय केसरकर आमचे आमदार मंत्री होते, पंधरा गाड्या जवळजवळ ऐंशी का नव्वद टक्के अनुदानातून दशावतारांना वितरण केलं. आता सुद्धा काही प्रस्तावित आहेत. काही दशावतारांना माझं म्हणणं आहे की सिंधुरत्न जर पुन्हा झाली तर दशावतारांना कपड्यासाठी सुद्धा आपण सिंधुरत्नमधून आपण तरतूद करू शकतो. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना आपण या सिंधुरत्नामधून आपण राबवू शकतो. त्यामुळे जे आज तुम्ही दशावतार सगळे जर कलाकार एकत्र झाले आहेत, आमचे कोचरेकर असतील, शेनई असतील, ही मंडळी सर्व मंडळी आपल्यासाठी काम करते आहे. काल दत्तभद्रा शेणई यांनी सांगितलं की राज्य सरकार जे पेन्शन देते या पेन्शनला जर केंद्र सरकारचा हातभार लावला तर ती पेन्शनमध्ये अधिक वाढ होईल आणि खऱ्या अर्थाने दशावताराला आपल्याला चांगल्या प्रकारचं जीवन जगण्यासाठी उतरत्या वयामध्ये त्याचं कुटुंब त्याला जगण्यासाठी एक चांगली पेन्शन मिळेल. कारण ही जे मंडळी आहे, आज आमचे यशवंत काका माझ्या माहिती त्यावेळीचे बारावी असतील, हे इथे बसलेले आहे, पूर्ण दशावतारामध्ये आयुष्य त्यांनी खर्च केला. आज उतारत्या वयामध्ये फक्त त्यांनी दशावतार घडवणं, दशावतार नवीन कलाकार घडवणे आणि कलेवरती प्रेम केलं, असे अनेक मंडळी आहेत.
या मंडळीचं शेवटचं जे जीवन असतं, म्हातारपण असतं, त्या म्हातारपणाला नक्कीच केंद्र सरकार राज्य सरकारने सहकार्य करून त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करून त्यांना त्यांचा यथोचित सन्मान हा केलाच पाहिजे. आणि ह्याच्यासाठी सन्माननीय निलेशजी राणे सातत्याने आपल्या बरोबर आपल्यासाठी प्रयत्न करतायत. पण मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही जे आता कलाकारांची जी एक मूठ बांधलेली आहे त्या मुठेमध्ये कुठेही व्यत्यय येता कामा नये, कुठेही त्याच्या बाहेर जाता कामा नये. आपण एक संघ एका एका नेतृत्व एकावर तर एका म्हणजे आपल्या कमिटीवर जे जिल्ह्याची जी आपण समिती नेमलेली आहे, ही समितीचे जे कोण अध्यक्ष सचिव जे काय केलेले आहे यांच्यावर विश्वास टाकून आपण कधीही त्याच्यात दुभाव न करता एक संघ राहिलं पाहिजे, त्याच्या पाठी जे म्हणतील त्याच्या पाठी हो म्हटलं पाहिजे, तरच ही संघटना आपल्याला अपेक्षित आहे तिथपर्यंत ती पोहोचेल आणि आपले मागणे लवकरात लवकर ते ठिकाणी मान्य करून या ठिकाणी आणतील. कारण निलेशजींची पहिलीच भेट झाली, त्या भेटीत सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांना त्यांना समजून सांगितल्यानंतर आणि सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार हे या जिल्ह्यातले आहेत, त्यांना ही कले व कलेची पूर्ण माहिती आहे आणि ते स्वतः कायद्याचे एक विद्यार्थी आहेत, अभ्यासक आहेत, त्यांना लवकर ही कला कळली आणि त्यांनी ताबडतोब निलेशजींच्या समोर हा जी आर बनवण्याचा आदेश त्यांनी सेक्रेटरीना दिला. कदाचित एक महिन्याच्या आत कदाचित हा आदेश निघेल, त्याला अशा प्रकारे जो राज्याश्रय मिळाला पाहिजे तो मिळेल. आपलं योगायोग चांगला आहे की सांस्कृतिक मंत्री सुद्धा आपल्या जिल्ह्यातले आहेत, त्यामुळे हे सगळे गोष्टी याच वर्षात हे सगळे घडून येतील. मी पुन्हा एकदा स्वर्गीय सुधीर कलिंगण यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो, यांच्या नावाने हा लोकराजा महोत्सव असा शेकडो वर्ष या ठिकाणी पुढे चालू राहो. आम्ही सर्वजण त्या महोत्सवासाठी आम्ही नेहमी सहकार्य करू. आणि पुन्हा एकदा सर्व ज्या मान्यवर दशावतारांचा जो सत्कार झाला हे सर्व ज्येष्ठ आहेत, यांच्याबरोबर त्यांच्या बोलण्या एवढं एवढं असेल की मी सगळी मंडळी जवळून बघितली आहे, सगळ्या मंडळींची कला बघितलेली आहे. आणि आज सुद्धा हे सर्व जे कलाकार आहेत, जे जुने कलाकार आहेत, जुने कलाकारांची ज्या रंगमंचावरती येण्याची एंट्री असते, आता सुद्धा नवीन कलाकार आहेत, पण मला वाटतं की दशावतार सुद्धा कार्यशाळा वर्षातून एकदा झाली पाहिजे. सर्व ज्येष्ठ जुन्या कलाकारांना एकत्र येऊन नव्या कलाकारांनी त्यांचं मार्गदर्शन सुद्धा घेतलं पाहिजे. कारण खऱ्या अर्थाने मागाशी आमचे कोण वालावलकर कोण काय धुरी म्हणाले की दशावताराचा जो मूळ साचा आहे तो कधी बाजू जाता कामा नये. तुम्ही शिक्षण करा, सगळं करा, पण दशावतार एक बाकडा, एक माईक आणि एक खुर्ची ठेवली काय त्या ठिकाणी दशावतार त्याच जोराने त्या ठिकाणी होतो. अशा प्रकारची परंपरा आहे आणि ही परंपरा पूर्वीचे वेलन असतील, कितीतरी वेलन होऊन गेले. रंगा खानोलकर असतील, वासू सामंत असतील, आमचे तुकाराम गावडे असतील, कारण तुकाराम गावडे माझे आवडते खलनायक आहेत.
तर तुकाराम गावडे एक फारशेकरातलं असं व्यक्तिमत्व होतं, त्यांची एंट्री झाली आणि ते मेल्याशिवाय नाटकच संपत नव्हतं पुढचं. एक एक हाती नाटक नेणारे तुकाराम गावडे आणि त्यांचे राजपात्र विश्राम कदम माझ्या माहितीप्रमाणे ही दोन जोडी कित्येक वर्ष फारसेकर कंपनीमध्ये कार्यरत होती. सुरेश धुरी तर माझ्या माहितीप्रमाणे फारसेकर कंपनीचे संचालकच होते. प्रभाकराच्या याच्या माध्यमातून ती कंपनी कंपल्सरी सुरेश धुरी चालवायचे हे पण मला माहिती होतं. सगळं बघायचं, सगळं करायचं आणि अशा प्रकारे वाटचाल चालू झालेली आहे. आज कुडाळेश्वर मंदिरामध्ये या लोकराजाचा महोत्सव होतोय. एवढ्या लवकर महोत्सव करण्याची वेळ आम्हा तुम्हावर येता कामा नये होती. त्यामुळे पुन्हा एकदा मी कलाकारांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण तरुण सर्वजण आज चांगले कलेवरती प्रेम करताय, चांगलं काम करताय. कलाकारांनी सुद्धा आचारसंहिता आपल्या जीवनामध्ये घालून घेतली पाहिजे, कारण तुमच्यावरती शेकडो प्रेक्षक तुमच्यावरती प्रेम करतायत, तुमच्या कलेवरती प्रेम करतायत. तुम्ही तुमच्या सगळ्या आरोग्याची सुद्धा तुम्ही काळजी घेतली पाहिजे. वर्षातून एकदा आरोग्याचा कॅम्प सुद्धा झाला पाहिजे असं पण मी म्हटलेलं आहे. तुम्ही सर्व आता संघटना होते, दरवर्षी मी माझ्या पक्षाच्या वतीने संपूर्ण दशावताराचा आरोग्याचा कॅम्प फ्री करून देण्याची सुद्धा मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतोय की जेणेकरून दशावतारातून एकदा तरी आपले सीबीसी म्हणजे आरोग्य जर चेक करून घेतलं तर अचानक रंगमंचावरती अटॅकचा संभव येतो. आपल्या शरीरात कोलेस्ट्रॉल किती आहे, हिमोग्लोबिन किती आहे आपल्याला कळत नाही. आपण त्या तन-, तन्मन होऊन त्याच्यात होतो आणि अचानक छातीत दुखू लागतं आणि असे अनेक कलाकार सुद्धा दगावतात किंवा अटॅक येऊन जगतात, परंतु अटॅक आल्यानंतर त्या जोमाने पुन्हा ते कला सादर करू शकत नाही. याच्यासाठी वर्षातून एकदा तरी आपण चांगल्या डॉक्टरांच्या माध्यमातून आपण या कॅम्प आयोजित केलाच पाहिजे अशी आपण काहीतरी नियमावली तयार करा. हा कॅम्प आयोजित करण्यासाठी आमदार निलेशजींच्या माध्यमातून मी जिल्हा प्रमुख आणि आमचे सर्व सहकारी आम्हाला दरवर्षी आम्ही तुम्हाला आम्ही मदत करू आणि हा कॅम्प आम्ही तुम्हाला घडवून आणून देऊ, फक्त तुमची तयारी ठेवा. तर त्या कॅम्पला आपण सर्वच कलाकारांनी त्या ठिकाणी आपली वेळ देऊन आपली चेकअप करून घेतलं पाहिजे असं पण या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा या दशावताराला सर्वांना शुभेच्छा देतो. लोकराजाचं नाव हे अमरच आहे, ते कधी पुसून जाणार नाही. कारण सुधीर कलिंगणना यांनी जी जरी वेलिंग लहान असेल वयाच्या मानाने तरी त्यांनी जे कलेवर त्यांनी जी कला आपली सादर केलेली आहे, कुठलीही कला कुठलाही राजा जर बघायचा तर सुधीर कलिंगण बाबी नालंगच्या नंतर जर कोणी राजा केला असेल तर तो सुधीर कलिंगण यांनी केला असेल. आणि सुधीर कलिंगणांकडे जो त्यांच्याकडे गुण होता की बाबी नालंग एक नाटक करायचे, माझ्या माहितीप्रमाणे ते ते त्यावेळी शंकर मोरे, मला आता नाव येत नाही, शंकर मोरे त्या ठिकाणी ती शंकर आता तो कोण वाणी सम त्या ठिकाणचा जो रोल होता तो सुधीर कलिंगण अभिमानाने सांगायचं की नालंगां नालंगांसारखा सौदागरची भूमिका मी करूच शकत नाही, नाहीतर सुधीर कलिंगण खूप टॉप होता, तरी पण तो एवढा मोठा कलाकार सांगायचा तो नालंगण त्या ठिकाणी ती, ती भूमिका माझ्याही पेक्षा तशी मी करू शकत नाही म्हणून तो नाकारायचा करायचा. पण नालंगांबद्दल त्याच्या मनात म्हणजे ज्येष्ठ कलाकाराबद्दल तो आदरयुक्त प्रेम आणि भाव होता तो सुधीरकडे होता. तसंच सर्व नवीन कलाकारांनी ठेवावं अशी मी विनंती करतो, कारण नवीन कलाकार खूप चांगले चांगले आता युट्यूबवरती बघतात, पाठांतर करतात. मला तर वाटतं साहेब आता एवढं पाठांतर आहे की दहावी बारावीला त्यावेळी जरी केलं असतं ना तरी कुठच्या कुठेच गेले असते, त्याच्यावर राहिलेच नसते. एवढा अभ्यास आज कलाकार पाठांतर करतात की शंभर कौरवांची नावं सुद्धा तोंडपाठ दशावतार सांगतो. लक्षात घ्या, म्हणजे मी बघितलं शंभर कौरव कोण तुम्हाला माहित नसतील, पण शंभर अनुक्रमाने नावं वाचणं न चुकता. तुम्ही सांगा चंद्राच्या बायका किती, सव्वीस काय बावीस, सव्वीस नावं ती नक्षत्र न चुकता दशावतार सांगतो तो सांगतो. म्हणजे एवढं पाठांतर आणि अभ्यासपूर्वक न चुकता सगळे युवा कलाकार करतायत, खरोखर प्रगतीकडे जात आहेत. मी ही प्रगतीकडे जात असताना आपण जेव्हा पुढे जात असताना आपल्याला नजर लागण्याचा सुद्धा संभव असतो, त्यामुळे ते सुद्धा जपलं पाहिजे आणि आपण कलाकाराचे पाय नेहमी जमिनीवर असले पाहिजे असं मला वाटतं. आम्ही एकोणीसशे नव्वद सालापासून राणे साहेबांच्या माध्यमातून मी काम करतोय. मी कुठल्याही पदावर जरी गेलो नसलो तरी सन्माननीय राणे साहेबांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी मी, मी, मी पाऊल ठेवतो त्या ठिकाणी यश येते. त्याला कारण काय, तर आपण कुठल्या द्वेष आकर्ष करत नव्हतो, आपल्याला कोणाचं तरी चांगलं करायचं आहे. आपल्याला जे पद येईल त्या पदातून दुसऱ्याला चांगलं मिळालं पाहिजे ही अपेक्षा आमची असते, दुसरा संपला पाहिजे ही कधीही आम्ही अपेक्षा बाळगत नाही. आमच्या हातून परमेश्वरांनी सेवा करून घ्यावी अशी ठाम आमची आमची मनात भावना असते, त्यामुळे चांगलंच घडतं. आणि मी पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी सांगतो की येत्या या आठ पंधरा दिवसामध्ये एक दशावतारांचा मोठा मेळावा कलाकारांचा या कुडाळमध्येच आपण आयोजित करणार आहोत. सर्व कलाकारांना या ठिकाणी आणणार आहोत. आणि मी आमदार साहेबांना सांगेन, आमचे पालकमंत्र्यांना सांगेन, या मेळाव्याला सन्मान्य सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारांची सुद्धा उपस्थिती या ठिकाणी लागली पाहिजे, कारण त्यांना दाखवायला पाहिजे आपल्याला की आपल्या सिंधुदुर्गामध्ये तुम्ही ज्या सिंधुदुर्गामध्ये जन्म घेतला त्या सिंधुदुर्गामध्ये तुम्ही सुपुत्र आहात आणि मंत्री आहात, त्या सिंधुदुर्गामध्ये एवढे कलाकार आज या ठिकाणी आहेत आणि या एवढ्या कलाकारांची जी व्यथा आहे ती आपण त्यांना दाखवली पाहिजे. आणि यासाठी हा मेळावा जरी थोडा वेळ गेला तरी ह्या मेळाव्याला मला वाटतं या जिल्ह्याचे पालकमंत्री, खासदार, सन्माननीय या आमचे आमदार आणि सांस्कृतिक मंत्री हे सगळी मंडळी, कारण आपल्याला ताकद जी लावायची आहे ती एकदाच लावायची, आवाज काढायचा तो एकदाच काढायचा, तो मंत्रालयात पोहोचला पाहिजे, अशा प्रकारचं आपण नियोजन करूया. या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.